श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. रविवारी आहे gurupournima. आषाढ महिन्यामध्ये जी पौर्णिमा असते तर तिला gurupournima साजरी केली जाते. या दिवशी ऋषी व्यास यांचा जन्मदिवस सुद्धा असतो आणि याच दिवसापासून त्यांनी महाभारत लिहायला सुद्धा सुरुवात केली होती. तर ही गुरुपौर्णिमेची जी तिथी आहे तर त्याचा प्रारंभ कधी होणार आहे तर शनिवारी वीस जुलैला संध्याकाळी सहा वाजता या तिथीचा प्रारंभ होणार आहे आणि त्याची समाप्ती जी आहे तर ती रविवारी दुपारी पावणे चारच्या दरम्यान होणार आहे. त्यामुळे उदया तिथीनुसार आपल्याला रविवारी gurupournima साजरी करायची आहे. gurupournima म्हणजे काय तर आपल्या गुरूंच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस. मग ते आपले श्री दत्तगुरू असतील किंवा मग श्री स्वामी समर्थ महाराज असतील, गजानन महाराज असतील किंवा मग शिर्डीचे साईबाबा असतील. प्रत्येकाने आपल्या जीवनामध्ये कोणाला नाही कोणाला तरी गुरु केलेलं असतं आणि गुरुची सेवा करणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. गुरु आपल्याला अनेक चांगल्या वाटा दाखवत असतो. म्हणजेच आपण जर कुठे चुकत आहोत तर त्या चुकीमधून बाहेर कसं पडायचं त्याचा वरदहस्त नेहमी आपल्यावरती राहत असतो. तर तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे की उंबराचं जे झाड आहे ह्या उंबराच्या झाडामध्ये साक्षात दत्तगुरूंचा निवास असतो आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचा सुद्धा निवास या उंबराच्या झाडाखाली आहे. उंबराच्या झाडामध्ये तेहतीस कोटी देवदेवतांचा सुद्धा निवास असतो. याच उंबराच्या झाडामध्ये ज्यावेळेस भक्त प्रल्हादाला वाचवण्यासाठी भगवान विष्णूने नरसिंह हा अवतार घेतला होता आणि त्यांच्या हातांना ज्यावेळेस भक्त प्रल्हादाला वाचवत असताना त्यांची जी नखं आहेत तर त्या नखांची ज्यावेळेस आग झाली होती आणि ह्याच उंबराच्या झाडामध्ये त्यांनी आग ती शांत होण्यासाठी आपली नखं या उंबराच्या झाडामध्ये खोवली होती. त्यामुळे त्यांच्या नखांमधली आग शांत झाली होती आणि तेव्हापासूनच माता लक्ष्मीने उंबराच्या झाडाला आशीर्वाद दिलेला आहे की तुझी पूजा तुझी सेवा जो कोणी मनुष्य करेल त्याच्या घरामध्ये मी नेहमी निवास करेल. इतकं महत्त्व या उंबराच्या झाडाला आहे. तर ह्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला उंबराच्या झाडाची सेवा करायची आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये अनेक प्रकारचे दैवी झाडे असतात आणि यांच्यामध्ये दैवी शक्तीसुद्धा असतात. त्यापैकी बघा उंबराचं झाड असेल, पिंपळाचं असेल, वडाचं असेल, त्याचबरोबर बेलपत्रीचं असेल, शमीचं, केळीचं, हे जे वेगवेगळे झाडे असतात तर त्यांचं वेगवेगळं महत्त्व आहे. पण पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच गुरुपौर्णिमेच्या दिवशी दत्तगुरूंची कृपा प्रत्येकावर व्हावी, आपल्या जीवनातील जे काही दुःख संकटे अडचणी आहेत तर ते दूर व्हावेत, एखादी मनामध्ये आपल्या खूप कठीण इच्छा आहे तर ती इच्छासुद्धा पूर्ती व्हावी, यासाठीच या उंबराच्या झाडाची आपल्याला सेवा करायची आहे. आता ही सेवा कशा पद्धतीने करायची याबद्दलची आपण माहिती घेऊया.
सर्वात प्रथम गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तामध्ये जर उठता आलं तर अतिशय उत्तम. त्यानंतर प्रथम तिथे बसूनच तुम्हाला तुमच्या गुरूंचं सकाळी उठल्या उठल्या स्मरण करायचं आहे. कराग्रे वसते लक्ष्मी हा श्लोक जो आहे तर तो तुम्हाला म्हणायचा आहे. त्यानंतर स्वच्छ आंघोळ करायची आहे आणि त्यानंतर पिवळ्या कलरची जर वस्त्र असेल तर ते आवर्जून परिधान करायचे आहे. पिवळ्या कलरचे वस्त्र परिधान केल्यामुळे आपल्या जीवनातील गुरुग्रह हा मजबूत होत असतो. गुरुग्रह आपल्याला काय प्रदान करतो तर सुख, संपत्ती, सत्ता, वर्चस्व प्रदान करतो. त्यामुळे असेल तर आवर्जून घाला. त्याच्यानंतर आपली रोजची जी काही देवपूजा आहे ती करून घ्यायची आहे. घरामध्ये तुम्हाला शक्य झालं तर विष्णू सहस्रनाम आणि गुरुचरित्रातील चौदावा आणि अठरावा अध्याय वाचायचा आहे. हे सर्व झालं की त्यानंतर तुम्हाला उंबराच्या झाडाची सेवा करायची आहे. आता जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही सकाळी हा उपाय करा, नाही सकाळी तर संध्याकाळी, जोपर्यंत पौर्णिमा आहे तोपर्यंत तुम्ही कधीही हा उपाय केला तरीही चालेल. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा ते बघा. या उपायासाठी तुम्हाला हळद घ्यायची आहे, चिमूटभर हळद घ्यायची, एक तांब्याभर पाणी घ्यायचं, त्यामध्ये ही चिमूटभर हळद टाकायची आहे, त्यामध्ये थोडीशी साखर आणि थोडंसं कच्चा दूध त्या तांब्याभर पाण्यामध्ये टाकायचं आहे. एक तुम्हाला छान तुपाचा दिवा तयार करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला उंबराच्या झाडाजवळ जायचं आहे. उंबराच्या झाडाजवळ गेल्यानंतर सर्वात प्रथम हे जे पाणी आपण तयार केलेलं आहे तर ते उंबराला अर्पण करायचं आहे आणि अर्पण करत असताना श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त किंवा मग श्री स्वामी समर्थ किंवा ओम विष्णवे नमः किंवा मग श्री राम जय राम जय जय राम यापैकी कोणत्याही एका मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. त्यानंतर तो दिवा जो आहे तर तो अर्पण करायचा आणि त्या उंबराच्या झाडाखाली बसून तुम्हाला दत्तमाला मंत्र, अगदी साधा आणि सोपा छोटासाच मंत्र आहे, तर ह्या दत्तमाला मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. किती वेळेस तर तीन वेळेस किंवा पाच वेळेस करा. अगदी पाच मिनिटाची सेवा आहे. उंबराच्या झाडाखाली तिथे बसायचं, तुमच्या इच्छा व्यक्त करायची आणि दत्तमाला मंत्र तुम्हाला म्हणायचं आहे. आणि त्यानंतर तिथून येत असताना उंबराच्या झाडाची मुळी, उंबराच्या झाडाची थोडीशी मुळी तुम्हाला तोडून आपल्या घरी घेऊन यायची आहे. ती घरी आल्यानंतर स्वच्छ धुवायची, एका लाल कलरच्या कपड्यामध्ये बांधायची आणि त्यानंतर ती तुम्हाला आपल्या घरामध्ये आपलं जे पाकिट असतं किंवा पर्स असते त्यामध्ये तुम्हाला ती ठेवायची आहे. याने आपल्याकडे सुख, संपत्ती, धन, दौलत, वैभव, आयु, आरोग्य आपल्याकडे येतं. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये कधीच कोणत्याच गोष्टींची कमतरता राहत नाही. घरामध्ये ज्या काही नकारात्मक शक्ती असतात तर त्याही नष्ट होत असतात आणि आपल्यावरती दत्तगुरूंची कृपा होत असते. एकदा की दत्तगुरूंची कृपा आपल्यावरती झाली तर तुम्ही बघा कोणतीच ज्या गोष्टी आहेत तर त्या आपल्यासाठी अशक्य नसतात. कारण दत्तगुरू कोणाचं स्वरूप आहे तर त्रिमूर्तीचं. त्रिमूर्ती कोण म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांचं स्वरूप दत्तगुरू आहे. तर त्यामुळे त्यांची जर आपल्यावरती कृपा झाली तर आपल्यासाठी कोणतीच गोष्ट गोष्ट ही अशक्य नसते. आपल्या जीवनातील जे काही दारिद्र्य आहे तर ते दूर होऊन नशिबात नाही त्यासुद्धा गोष्टी आपल्याला मिळतात आणि आपल्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहत नाही. इतका प्रभावी असा हा उपाय जो आहे तर तो करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.